नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपले संपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ असतात बरं का, आणि शेतीविषयक व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सुरुवातीला आपलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा आपला छानच माझ्या दैनंदिन जीवनावरती एक व्हिडिओ बनवणार आहे बरं का ही, तर तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, मला व्हिडिओ बनवण्याचा छंद कसा लागला आणि कशामुळे लागला मी पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे बरं का, तर तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करा. तर सुरुवातीला मी टिकटॉक व्हिडिओ बनवत होतो बरं का, कारण एक टिकटॉक व्हिडिओ बनवत असताना एक वेगळीच नशा होती बरं का, आणि टिकटॉकवर राव भरपूर व्हिडिओ बनवत होतो बरं का, आणि छान छान वाटायचं बरं का टिकटॉकवर व्हिडिओ बनवत असताना. तर टिकटॉक व्हिडिओ बनवत असताना टिकटॉकवर आम्हाला काय बोनोफाईड भेटत नव्हतं बरं का, टिकटॉकवर आम्हाला काय पैसे वगैरे भेटत नव्हतं त्या व्हिडिओचं. पण आम्ही टिकटॉक बंद पडल्यानंतर इंस्टाग्रामवर आलो आणि इंस्टाग्राम चालूच आहे बरं का आता सध्या व्यवस्थितरित्या. फक्त माझं एक महिना झालं तिथं व्हिडिओ पोस्ट करणे बंद आहे बरं का, कारण कामामुळं मला जमत नाही तिकडं इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करायला. तर इंस्टाग्रामवर पण आम्ही फ्रीमध्येच काम करतो बरं का, इंस्टाग्रामवर पण आम्हाला पेमेंट चालू नाही. तर आम्हाला इंस्टाग्राम थ्रूतर्फे दुसऱ्या अदर ॲपकडून चांगलंच पेमेंट भेटते राव, आणि व्हिडिओच्या माध्यमातून चांगलंच आमचं इन्कम पण होते बरं का, शेती करत करत आणि शेतातले व्हिडिओ दाखवत दाखवत बरं का. आणि राहिला विषय आपल्या यूट्यूबचा, तर आपल्याला यूट्यूबकडून सुद्धा आता पेमेंट चालू झालेला आहे बरं का. कमीत कमी आता माझे एक चांगलेच एक 200च्या पुढे डॉलर जमा झालेले आहेत बरं का. आणि मी पहिलं पेमेंट लवकरच उचलणार आहे, आणि पहिलं पेमेंटसाठी मी अप्लाय पण केलेला आहे, आणि लवकरच ती पेमेंट पडल. आणि ती यूट्यूबवरचं पेमेंट पडल्यानंतर बँक डिटेल्ससहित आणि समध्या प्रूफसहित मी यूट्यूबला एक व्हिडिओ टाकणारच आहे, कशा प्रकारे पेमेंट येतं आणि पेमेंटसाठी काय करावं लागतं, काय केलं जातं, या टोटल गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे बरं का. तर आम्ही व्हिडिओ मोकार बनवत नाही बरं का, आणि समाजाचा एक टिकटॉक व्हिडिओ आणि इंस्टाग्राम व्हिडिओ बनवत असताना समाजाचा एक वेगळाच दृष्टिकोन होता. काय तर फालतू का आम्हाला समजत होते बरं का व्हिडिओ बनवत असताना, काय तर टवाळ्या करतोय आणि फालतू पोरगा आहे, असं तसं आहे वन त्याव, म्हणजे समाजाचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक प्रकारचा एक वेगळाच होता, चांगला नव्हता बरं का. आणि आता आमचं व्हिडिओद्वारे इन्कम होतं आहे, आम्हाला डेली महिन्याला पेमेंट भेटतं आहे, हे समाजाला कळाल्यानंतर त्यांचासुद्धा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे बरं का पूर्णपणे. आता म्हणतायत जे लोक आम्हाला नावं ठेवलेत ना, तेच लोक आज म्हणतायत तो मुलगा फालतूक नाही आणि चांगल्या प्रकारे काम करतोय, व्हिडिओद्वारे पैसे करतोय, इन्कम कमवतोय, असं त्यांच्या एक तोंडून येते बरं का. तर मित्रांनो, आपल्याला सर्वसामान्य माणसाला राव कमीत कमी 500 रुपये कमवण्यासाठी एक दिवस तरी कष्ट, काबाड कष्ट करावं लागते, अंगावाट घाम गाळावं लागते बरं का. पण यूट्यूबरचं तसं नाही राव. एखादा जर व्हिडिओ चांगला चालला, चांगल्या प्रकारे जर गेला, तर एका व्हिडिओद्वारे यूट्यूबर नाही नाही म्हणलं, सर्वसाधारण यूट्यूबर कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये इझी कमवू शकतो बरं का. पण व्हिडिओ फक्त व्यवस्थितरित्या चालायला पाहिजे आणि यूट्यूबरकडे पण एक चांगला कॅमेरा पाहिजे, माईक पाहिजे, क्लॅरिटी चांगली दिली पाहिजे बरं का. तर मस्त राव, फक्त एक 5 ते 10 मिनिटात तो एखादा व्हिडिओ अपलोड करून 1,500 ते 2,000 रुपये कमवू शकतो बरं का सर्वसाधारण. आणि मोठा यूट्यूबरचा तर आपण विषयच घ्यायचा नाही, त्याचा तर विषयच हार्ड आहे, न सांगण्यातच बरं बरं का. कारण इतक्या आपल्याला टोटल माहिती पण आहे. आणि तुम्ही सुद्धा राव यूट्यूबर बनण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ साधं साधं करण्याचा प्रयत्न करा. आता आमच्याच गावातून एक नवीन यूट्यूबर तयार होत आहेत बरं का, विकास काळदाते farmer म्हणून. तर त्यांचे पण शेतीविषयक चांगले व्हिडिओ असतात बरं का. आणि मस्त राव, त्यांनासुद्धा एकदा तुम्ही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा आणि त्यांचं पण चॅनल एकदा सर्च करा यूट्यूबवरती, विकास काळदाते farmer, ऑटोमॅटिक तुम्हाला चॅनल येईल बरं का. तर मित्रांनो, सोयाबीन मस्त प्रकारे आलेला आहे बरं का, पण ह्या वर्षी सोयाबीनचा ग्रोथ व्यवस्थित झालेला नाही. पावसामुळे चांगल्या प्रकारच्या त्याला शेंगा पण लागलेल्या नाहीत बरं का. फक्त उंची गेलं आहे, पण शेंगाचा प्रादुर्भाव कमी आहे. कारण पेरल्यापासून आता ह्याचा हुरडा झाला आहे, आतापर्यंत पाऊसच चालू आहे, ह्याच्या मागट भरपूर पाऊस आहे. आणि अजूनसुद्धा गोगलगाय याला खातात बरं का याची पानं. गोगलगाय काय निघून गेलेलीच नाही. तुम्ही बघू शकता, ह्या पानावरती अजूनसुद्धा गोगलगाय आहे बरं का. आणि खाणंसुद्धा तिचं चालू आहे राव. तर ह्या वर्षी खूप शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेतीचा चांगला ग्रोथ झालेला नाही. शेतकरी फक्त शेतीपुरती निगडीत राहिलेला आहे आणि शेतकऱ्याचं साल पूर्ण खराब जाणार आहे, कारण त्याचं आर्थिक बजेट ढासळणार आहे ह्या वर्षी शेतकऱ्याचं. त्याला खूप संकटाचा सामना करावा लागणार आहे ह्या वर्षी. तर चला मित्रांनो, असेच आपले शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.